सिंहरास. सिंहराशीच्या जातकांना सूर्य तुमच्या तृतीय भावात चमकणार असून आत्मविश्वास, नेतृत्व आणि प्रेरणादायी ऊर्जा वाढणार आहे. तुमचं बोलणं, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचं अस्तित्व या आठवड्यात लोकांना विशेष प्रभावित करेल. मी हे करू शकतो ही भावना विशेष जागृत होईल. तुमच्या तीव्रतेने ही भावना जागृत झाल्यामुळे तुम्ही यशकीर्ती, संपदा प्राप्त करू शकाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत तुमची कार्यक्षमता वाढल्यामुळे वरिष्ठ अधिकारी तुमच्याकडे नवीन जबाबदारी सोपवू शकतात. कामात नवीन संधी मिळतील. विशेषतः मार्केटिंग, पब्लिक रिलेशन आणि मीडिया ह्या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल आहे. आर्थिकदृष्ट्या उत्पन्न स्थिर राहणार आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणं देखील गरजेचे आहे. येत्या बुधवारी विशेष आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक व सामाजिक जीवनामध्ये हलके फुलके व आनंदी जीवन राहील. तुमच्या निर्णयावर घरातील मंडळी विश्वास दाखवतील, परंतु वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याला महत्त्व द्या. समाजात तुमचा लौकिक वाढणार असून सामाजिक कामात पुढाकार घेतल्यास तुम्हाला या आठवड्यात प्रसिद्धी मिळणार आहे. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये सिंहराशीच्या जातकांना आकर्षक आणि उत्कटता वाढणार आहे. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. अविवाहित सिंह राशीच्या व्यक्तींना ओळखीच्या व्यक्तीमार्फत नवा प्रस्ताव येऊ शकतो. रोमॅन्टिक भेटीसाठी शनिवार हा सर्वोत्तम दिवस राहील. शारीरिकदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये ऊर्जा प्रचंड असली तरी उशिरा झोपण्याची सवय शक्यतो टाळा. सूर्यामुळे त्वचेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, तेव्हा सकाळी उठल्यानंतर 15 ते 20 मिनिटे कोवळ्या उन्हात घालवल्यास तुम्हाला चांगलं आरोग्य लाभेल. सूर्यनमस्कार आणि ताजी फळे खा आणि त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राखण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात नवीन विषय हाताळताना गोंधळ होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. गुरुची कृपा असल्याने शेवटी तुम्हाला यश मिळेल. वादविवाद, स्पर्धा किंवा सादरीकरण ह्यामध्ये सिंह राशीचे विद्यार्थी या आठवड्यात आपला विशेष प्रभाव टाकू शकतात. प्रवास फायद्याचा ठरणार असून नोकरीसाठी किंवा बिझनेससाठी नवीन संपर्क सिंह राशीचे जातक या आठवड्यात निर्माण करतील. समाजकारणातील लोकांसाठी प्रसिद्धी वाढवणारा असा हा काळ ठरणार आहे. विशेषतः स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे ठरवाल ते साध्य करू शकता, मात्र नम्रता आणि लीनता ठेवणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारच्या अहंकारापासून स्वतःला दूर ठेवा. सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे सोनेरी पिवळा, शुभवार आहे रविवार, शुभ दिनांक आहे 20, 23 व 25 ऑक्टोबर. व सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सूर्याला 11 लाल फुलं अर्पण करा आणि तांदूळ मिसळलेल्या पाण्याने अर्घ्य प्रदान करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि वैभव वाढणार आहे. तसेच घरात पिवळ्या रंगाचा दिवा लावा, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती लाभेल.